नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. आजचा जो बायोडाटा आहे तो एका गव्हर्नमेंट जॉब करणाऱ्या मुलीचा आहे. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही या अपेक्षा बफत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. तर आपण मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे 1996. उंची मुलीची 5 फूट 6 इंच आहे. शिक्षण मुलीचं इंजिनिअरिंग फील्डमधून झालेलं आहे आणि मुलगी सध्या गव्हर्नमेंट बँकमध्ये जॉब करत आहे. मुलीचं आता नोकरीचं ठिकाण हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. मुलीचे दैवत आहे ते आहे सूर्यफूल. मुलीचं मूळचं गाव हे सुद्धा सातारा जिल्ह्यातील आहे. तर यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओज अपलोड करतो त्याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळते आणि ज्याच्या माध्यमातून तुमचं लग्न लवकर जुळण्यासाठी तुम्हाला नक्कीच त्याची मदतही होऊ शकते. तर त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल त्याचं मूळचं गाव हे सातारा जिल्ह्यामधील असावं. मुलगा जर का सरकारी नोकरी करत असेल तर त्या मुलास प्राधान्य राहील किंवा एखाद्या मुलाचं इंजिनिअरिंग फील्डमधून शिक्षण झालेलं आहे आणि तो मुलगा IT फील्डमध्ये चांगल्या पोझिशनला काम करत असेल असंही स्थळ यांना चालेल. त्यामुळे नक्कीच तुमच्या ओळखीचा कोणीही व्यक्ती जर का सातारा जिल्ह्यातील असेल, गव्हर्नमेंट जॉब करत असेल किंवा इंजिनिअरिंग फील्डमधून IT फील्डमध्ये नोकरी करत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आणि असंच आपल्याकडे मराठा समाजातील भरपूर उच्च शिक्षित मुला मुलींची स्थळे आहेत. त्यामुळे तुम्हीही किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही जर का मराठा समाजातील असेल आणि लग्नासाठी एक चांगलं विश्वसनीय विवाह केंद्र शोधू इच्छित असेल तर आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राची माहिती त्यांना आजच पाठवा. आणि आपल्या विवाह केंद्रामध्ये अजूनही तुम्ही नावनोंदणीविषयी माहिती घेतली नसेल तर आत्ताच नावनोंदणीविषयी सुद्धा माहिती घ्या. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.